नागरिकांच्या आरोग्याला प्राधान्यक्रमावर ठेवून नागरिकांच्या आरोग्यविषयक अनेकविध योजना शासनामार्फत सुरू करण्यात आल्या आहेत. वयस्क लोकांमध्ये मोतीबिंदूमध्ये होणारी दृष्टीहीनता टाळण्यासाठी मोतीबिंदूयुक्त महाराष्ट्र मिशन यशस्वी करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. शासनाचे हे मिशन पूर्णत्वास नेण्यासाठी वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड या संस्थेने सर्वतोपरी सहकार्यासाठी पुढाकार घेतला आहे, ही कौतुकास्पद बाब आहे, असे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. मोतीबिंदूमुळे येणारी दृष्टीहीनता आणि त्यावर उपाययोजना म्हणून दोन हजार सतरापासून मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मिशन सुरू आहे. शासनाने हाती घेतलेल्या या मिशनची दोन हजार अठरामध्ये नव्याने सुरुवात करण्यात आली आहे. येत्या दोन हजार सत्तावीसपर्यंत हे मिशन यशस्वीपणे राबविण्याच्या दृष्टीने विदर्भात वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड अर्थात डब्ल्यू सी एल ही संस्था इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयात म्हणजेच I G M C Nagpur यांना मदत करत आहे. डब्ल्यू सी एल संस्थेच्या माध्यमातून I G M C Nagpur यांनी गेल्या वर्षभरात साधारणतः चार हजार मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्या आहेत. तसेच शासनासोबत केलेल्या कराराच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांच्या मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मिशन स्वप्नपूर्तीसाठी वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड संपूर्ण विदर्भात विविध उपक्रम राबवून यापुढील तीन वर्षात दरवर्षी साधारण चार हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी देखील ही संस्था सहकार्य करणार आहे. ही संस्था विदर्भातील ग्रामीण भागामध्ये शिबिरे घेऊन ज्यांना मोतीबिंदू आहे त्या रुग्णांचे निदान करून त्यांना रुग्णालयामध्ये पोहोचून त्यांच्यावर मोफत उपचार करतील. तसेच यामार्फत रुग्णालयांना आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देतील. डब्ल्यू सी एल संस्थेने मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मिशनच्या यशस्वीतेसाठी शासनाला असलेले सहकार्य पाहून इतर स्वयंसेवी संस्था देखील या कामात पुढाकार घेतील, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.